नेताजी भाऊ खंडागळे हे एक शांत संयमी नेतृत्व आहे. याच नेतृत्वाखाली येणाऱ्या काळात उळे गावाबरोबरच या भागातील विकास होणार असल्याचे प्रतिपादन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केले. उळे ग्रामपंचायतीचे उपसरपंच तथा सह्याद्री फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष नेताजीभाऊ खंडागळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात आमदार कल्याणशेट्टी बोलत होते. राजकारणात चांगलं म्हणून घेण्यापेक्षा वाईट जास्त म्हणून घ्यावं लागतं. राजकारणी लोकांकडून जनतेच्या खूप अपेक्षा असतात. नेताजी भाऊ खंडागळे यांना ईश्वरी देणगी मिळालेली आहे. त्यांनी नेहमी डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवून सर्वांशी प्रेमाने, आपुलकीने वागतात. यांच्यात विकासाचे नेतृत्व आहे. यामुळे या भागात पुढील काळात निश्चित विकास होणार असल्याचे आमदार कल्याणशेट्टी यांनी सांगितले. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते वृक्षारोपण, शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप व साहित्य वाटप, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी 28 जणांनी रक्तदान करून रक्तदान शिबिर यशस्वी केले. या कार्यक्रमात भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, सकल मराठा समाज समन्वयक माऊली पवार, जिल्हा वरिष्ठ काँग्रेस उपाध्यक्ष राजकुमार पवार, पीपल रिपब्लिकन पार्टी प्रदेश उपाध्यक्ष राजाभाऊ इंगळे, गवळी वस्ती तालीम संघ अध्यक्ष महादेव गवळी, सरपंच अंबिका कोळी, सिद्धराम हेले, केदार विभुते, सोमनाथ पटणे, मधुकर चिवरे, राज साळुंके, आकाश माशाळे, अमोल हरनाळकर, सागर खांडेकर, प्रवीण चौगुले, गंगेवाडीचे सरपंच प्रशांत जाधव यांच्यासह उळे येथील ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून नेताजी भाऊ खंडागळे यांना उदंड आयुष्यासाठी अनंत शुभेच्छा दिल्या.